ये तो ट्रेलर है पिक्चर अभी बाकी है पुढे बघा गडकरी साहेब म्हणाले की भाऊबीज आम्ही देणार रक्षाबंधन दिलं आता भाऊबीज आता येते या भाऊबीजीला पण या खात्यात पैसे जातील हा शब्द आम्ही तुम्हाला द्यायला आलेलो आहे एक भाऊबीज आणि रक्षाबंधन नाही तर ही ओवाळणी ही आमच्या भावांची तुमच्या बहिणींना ही ओवाळणी कायमस्वरूपी आहे ही आहेर आहे त्यामुळे तुम्ही चिंता करू नका ही योजना बंद होणार नाही सतरा ऑगस्ट ला पुण्यात सुरुवात केली आणि त्यानंतर आज अनेक जिल्ह्यामधून आज आपल्या उपराजधानी नागपूर मध्ये हा कार्यक्रम होतोय मला आता आमच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिली की आतापर्यंत पहिल्या टप्प्यामध्ये माझ्या बहिणींनो एक कोटी सात लाख माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे आपण वर्ग केले तीन हजार दोनशे पंचवीस कोटी रुपये पहिल्या टप्प्यात दुसऱ्या टप्प्यात लाभार्थी बावन्न लाख लाभार्थी आणि एक हजार पाचशे बासष्ट कोटी रुपये आज या ठिकाणी आपण वितरित केलेले आहेत मला वाटतं एक कोटी साठ लाखापर्यंत आपण पोहोचलोय मला मग अशी आमची बहीण मंत्री सांगत होती हे अडीच कोटी पर्यंत या बहिणींच्या नोंदी जातील मी माझ्या छोट्या बहिणीला अदितीला सांगितलं तू काळजी करू नको आम्ही तिघ भाऊ मजबूत आहोत तीन कोटी पर्यंत गेलं तरी चालेल काही हरकत नाही आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने ही जी लाडकी बहीण योजना आज आपण या ठिकाणी दुसरा टप्पा केलाय या कार्यक्रमाला आदरणीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब आहेत आपले राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत आमचे दुसरे दादा आहेत आणि सगळे तिजोरी त्यांनाही सांगितलंय काळजी करू नका तिजोरी मध्ये आपले जे पैसे आहेत हे पैसे सर्वसामान्य लोकांचे आहेत माझ्या बहिणींचे आहेत माझ्या भावांचे आहेत आणि हे आपण जेवढा वापर या आपल्या जनतेसाठी करू तेवढे आशीर्वाद जास्तीचे आपल्याला मिळतील आणि म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर मी नाव घेऊन वेळ घेत नाही कारण वेळ बराच झालाय उशीर झाल्याबद्दल दिलगिरी देखील व्यक्त करतो परंतु राज्यातील माझ्या करोडो बहिणींच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो आनंद पाहिल्यानंतर खऱ्या अर्थाने सरकार म्हणून शासन म्हणून एक समाधान मिळतं की आपण काहीतरी लोकांच्या कामी येणाऱ्या योजना करतोय खरं म्हणजे आम्ही शब्द दिला होता रक्षाबंधनच्या दोन दिवस अगोदर या खात्यामध्ये पैसे आमच्या बहिणींच्या जातील पण मला समाधान आहे की आमच्या महिला बाल कल्याण विभागाने मंत्री आदिती तटकरे असेल आणि आपला अनुप कुमार असेल मी एका कार्यक्रमाला का चौदा तारखेला गेलो तर चौदा तारखेपासून त्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागले महिला मोबाईल दाखवत होत्या त्यांच्या चेहऱ्यावर एवढा आनंद होता की आपल्याला त्याच समाधान ते पाहिल्यानंतर झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आम्ही दिलेला शब्द पाळतो मग अशी अजितदादा म्हणाले की दिलेला शब्द पाळणारे आम्ही लोक आहोत जे बोलतो ते करतो आणि म्हणून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आज खरं म्हणजे या योजनेने आतापर्यंतच्या सर्व योजनांचे रेकॉर्ड तोडून टाकलेले आहेत तुम्हीच माझ्या बहिणींनी कार्यक्रमाचे रेकॉर्ड तुम्हीच तुम्हीच तोडले विक्रम मोडलेले आहेत आणि मग अशी लोकप्रिय झालेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना टप्पा दोन आपण पुढे जातोय टप्पा तीन येईल आणि हे सांगतो की तुम्ही विरोधक किती काही म्हटले तरी सुद्धा ही योजना हे आपलं तुमचं सरकार कदापि बंद होऊ देणार नाही बंद होणार नाही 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 आणि म्हणून काय काय प्रयत्न करतात म्हणाले ही योजना फसवी आहे ही चुनावी जुमला आहे हे फक्त घोषणा आहे पैसे काय येणार नाहीत वाट बघत बसा पैसे जसे खात्यामध्ये यायला लागले तसे विरोधकांचे चेहरे काळे ठिकर पडले बुरी नजर वाले तेरा मू काला अशी परिस्थिती झाली माझ्या बहिणींनो आणि मग म्हणाले काही लोक लवकर पैसे काढून घ्या लवकर पैसे काढून घ्या सरकार पैसे काढून घेईल हे सरकार देणार आहे आणि एवढच सांगतो तुम्ही जर सरकारची ताकद वाढवली सरकारची ताकद वाढवली सरकारची आर्थिक ताकद वाढली आपण पाहतोय राज्यामध्ये विकासाची कामं सुरू आहेत अनेक योजना सुरू आहेत आणि माझ्या बहिणींनी सरकारची ताकद वाढवली तर ता फक्त आम्ही दीड हजार पर्यंत थांबणार नाही तुम्ही जशी सरकारला ताकद द्याल दीड हजारचे दोन हजार होतील दोन हजाराचे अडीच हजार होतील अडीच हजाराचे तीन हजार होतील किंवा माझ्या बहिणींनो त्याहीपेक्षा जास्त देण्याची दानत आमची आहे जेव्हा आमची ताकद वाढेल तेव्हा आम्ही तुम्हाला देताना हात आकडता घेणार नाही आणि म्हणून विरोधकांनी किती आकांड तांडव केलं मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं की कोण मगाशी अशी एक कागद दाखवला मला कोर्टाचा अनिल पलकड काय अनिल वलपडी वडपल्ली तो आडवात पडणार आहे कारण तोही कोर्टात गेलाय का तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करा म्हणून यापूर्वी देखील काही लोक कोर्टात गेले त्यांचा इतिहास तपासा त्यांचा पार्श्वभूमी बघा कुणाचे आहेत ते लोक म्हणजे एकीकडे बदनाम करायचं आणि दुसरीकडे कोर्टामध्ये जायचं मी त्याही वेळी म्हणालो होतो उच्च न्यायालय माझ्या बहिणींवर अन्याय नाही करणार माझ्या बहिणींना न्याय देणार आणि मग मुंबई हायकोर्टाने त्याची याचिका फेटाळून टाकली आणि माझ्या बहिणींचा मार्ग मोकळा केला आणि पुन्हा त्या ठिकाणी गेले तर तुमच्या पोटात का दुखत पहिले म्हणायचे दीड हजार रुपयाने काय होत दीड हजार रुपयाने तुम्ही काय बहिणींना विकत घेताय महिलांना तुम्ही लाज देताय मला सांगा मगाशी दादा म्हणाले सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले आणि पैशाच्या राशी मध्ये घेणाऱ्या लोकांना किंमत नाही माझ्या या ग्रामीण भागात शहरी भागात सर्व सामान्य बहिणी ज्या प्रपंच चालवतात कुटुंब चालवतात त्यांना कसरत करावी लागते मी गरीबी पाहिली आहे आम्ही काय असं सोन्याचा चमचा घेऊन आलो नाही आम्ही पण शेतकऱ्याच्या कुटुंबातून जन्माला आलोय सर्वसामान्य कुटुंबातून जन्म घेतलाय आमची आई कशी कसरत करायची घर चालवताना हे मी जवळून पाहिलेलं आहे आणि म्हणून याची धक काय याची गरज काय या माझ्या का समोर बसलेल्या बहिणी ज्या आहेत त्यांच्या पेक्षा जास्ती कुणाला समजणार आणि म्हणून बघा ती चित्रपीठ पाहिली आपण काय परिस्थिती आहे दीड हजार रुपये आल्यानंतर घरातल्या माझ्या बहिणी मुलांना काहीतरी घेतील नवऱ्याला काहीतरी घेतील सासू सासऱ्याला काहीतरी घेतील आणि आपला प्रपंच पुढे नेतील काही महिला त्यांनी छोटे मोठे उद्योग सुरू केले आहेत त्याच्यामध्ये म्हणाले आम्ही पैसे जमा करून हे त्याच्यात टाकू भांडवल वाढवू आणि आमचा व्यवसाय वाढवू म्हणजे ही अर्थव्यवस्थेला चालना देणारी योजना खऱ्या अर्थाने अर्थव्यवस्था वाढवणारी चालवणारी माझ्या बहिणीपेक्षा दुसरा कोणीच मोठा असू शकत नाही कारण त्यांना महिन्याचा जो काय खर्च आणि कुटुंब चालवताना जे काय कसरत करावी लागते त्या माझ्या बहिणींपेक्षा दुसऱ्या कुणाला माहित नाही आणि म्हणून आम्ही ही योजना सुरू केली या योजनेने सगळे रेकॉर्ड मगाशी म्हटल्याप्रमाणे तोडले आणि खऱ्या अर्थाने ही योजना एवढी लोकप्रिय झाली आहे की विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि मी म्हणून ही मग जशी तुम्ही ताकद द्याल ही ओवाळणीची हो रक्कम आम्ही भाऊ तुमची ओवाळणीची हो रक्कम वाढवत जाऊ आणि आम्हाला तुम्हाला देताना काही हाता करता घेणार नाही आणि म्हणून आम्हाला एवढंच आहे की माझ्या या बहिणींना महाराष्ट्रातल्या आम्हाला लखपती झालेलं पाहायचं आहे आणि लखपती झालेलं पाहायचं आहे आणि यामध्ये कालच या ठिकाणी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी देखील लखपती दीदी या ठिकाणी ही योजना सुरू केली मला वाटत लखपती दिदी मध्ये तीन कोटी मधले